कारलं म्हटलं की सगळेजणच नाक डोळे मुरडतात, कोणालाच आवडत नाही, त्याची कडू टेस्ट असते. पण आज आपण कडू कारल्याचीच खूप छान अशी भाजी बनवणार आहोत. मसालेदार bharva karela बनवणार आहोत. खूप साधी सोपी भाजी आहे आणि चवीला तर खूप छान लागते. जे कारलं खात नाहीत ते सुद्धा आवडीने खातील. इथे मी 2 कारले घेतलेले आहेत. हे 2 ते 3 लोकांसाठी पुरेसं आहे. जेवढे माणसं आहेत त्यानुसार तुम्ही कारल्याची क्वांटिटी वाढवू शकता. कारले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यावरचा जो भाग असतो तो अगोदर आपण पील करून घेणार आहोत पीलरच्या मदतीने. हा वरचा जो भाग आहे तो फेकून द्यायचा नाही आपल्याला, तो पण आपण यूज करणार आहोत. सर्व कारले असे पील करून घ्यायचे आहेत. शक्यतो असे ग्रीन कलरचे जे कारले भेटतात तेच यूज करा, हे जास्त कडू नसतात. दोन्ही पण कारले पील करून घेतलेले आहेत. जो मोठा कारला होता त्याचे मी 2 भाग करत आहे. मधातून असं स्लिट करायचं आहे आणि यामध्ये सर्व जे बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. कारल्याच्या मध्ये जो भाग आहे तो पूर्ण आपण काढून घेणार आहोत. यामुळे याच्यातला कडवटपणा थोडासा कमी होतो. याच पद्धतीने बाकी सर्व कारले पण चिरून घ्यायचे आहेत आणि त्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. या बिया निघाल्यानंतर आपण यावरती मीठ टाकणार आहोत. त्यामुळे काय होईल, कारल्याचा जो कडूपणा आहे तो पूर्णपणे कमी होऊन जाईल. इथे मी या बिया काढून घेतलेल्या आहेत. यावरती आता मीठ टाकायचं आहे आणि छान असं चोळून घ्यायचं आहे हाताने, आतमधून आणि बाहेरून सुद्धा. मीठ हा सर्व प्रकारे लागलं पाहिजेत कारल्याला. जे पील केलं होतं त्यावरती सुद्धा मीठ टाकायचं आहे. मिठामुळे यामधला कडवटपणा निघून जातो. अर्धा तास असं साईडला ठेवणार आहोत. अर्धा तासानंतर तुम्ही बघू शकता पाणी सुटलेलं आहे. आता आपण हे स्वच्छ धुवून घेणार आहोत 2 ते 3 वेळा. जे कडूपणा आहे तो निघून जाईल धुतल्यामुळे. 2 ते 3 वेळा छान असं धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर एका सुती कपड्यावरती टाकून आपण हे कोरडं करून घेणार आहोत. कारले पूर्णपणे कोरडे करून घ्यायचे आहेत आपल्याला, कारण हे आपण फ्राय करून घेणार आहोत. थोडेसे तरी ओले राहिले तर तेलामध्ये तडतडू शकते, त्यामुळे छान असं पुसून घेणार आहोत. इथे मी कारले पुसून घेतलेले आहेत. आता आपण हे फ्राय करून घेऊ. कढईमध्ये 2 चमच तेल आहे. तेलामध्ये हे कारले आपण फ्राय करून घेणार आहोत. जास्त तेलाची गरज नाहीये. खरपूस असे छान तळून घ्यायचे आहेत आपल्याला कारले मीडियम गॅसवरती. यांचा रंग बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे बाहेर काढून घेऊ. याच कढईमध्ये आपण मसाला सुद्धा बनवणार आहोत. यामधलं तेल थोडंसं मी कमी केलेलं आहे. तेल गरमच होतं, त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की जिरं घालायचं आहे.
मोहरी आणि जिरं छान असे तडतडलेलं आहे. आता यामध्ये आपण कांदा घालू. याचबरोबर लसण आणि जिरं हे ठेचून घेतलेलं आहे, ते सुद्धा घालायचं आहे. कांदा हा गुलाबी होईपर्यंत परतून घेणार आहोत. यानंतर लसण आणि जिरं घालायचं आहे. जे कारला आपण पील केलं होतं त्याची साल सुद्धा घालणार आहोत आपण यामध्ये. ती पण स्वच्छ धुवून घ्यायची आहे 2 ते 3 वेळा. त्यातला कडूपणा पूर्णपणे निघून गेलेला आहे. तेलामध्ये परतून घेणार आहोत 1 ते 2 मिनिट. आता यामध्ये किसलेला कैरी घालायची आहे. कैरीमुळे आंबटपणा येतो आणि कडवटपणा कमी होतो. छान असं भाजून झाल्यानंतर यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. मसाल्यामध्ये लाल तिखट, मीठ, हळद, धने जिरे पावडर आणि गरम मसाला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी अजिबात मिक्स करणार नाही आहोत. गॅस बंद करायचा आणि हा मसाला पूर्णपणे थंड होऊ देणार आहोत. मसाला थंड झाल्यानंतर तळलेल्या कारल्यामध्ये आपण भरून घेणार आहोत. दिसायला किती रसरशीत आणि मसालेदार दिसत आहे तुम्ही बघू शकता. कारल्यामध्ये हा मसाला स्टफ करून घ्यायचा आहे. त्यानंतर तेलामध्ये परत एक वेळेस परतून घेणार आहोत. इथे मी कारले छान असे मसाल्याने भरून घेतलेले आहेत. कढईमध्ये थोडंसं तेल आहे, 1 चम्मच, त्यामध्ये कारले हे परतून घेणार आहोत. जास्त तेल लागणार नाही आता, कारण आपण मसाला तेलामध्ये छान परतून घेतलेला आहे आणि कारले सुद्धा तळून घेतलेले आहेत. खरपूस रंग येईपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिट मीडियम गॅसवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर गॅस बंद करायचा. गरमागरम मसालेदार bharva karela तुम्ही पोळी किंवा भाताबरोबर सर्व करू शकता. अजिबात कडू होत नाहीत, खूप छान लागतात. एक वेळेस नक्की करून.